श्री गुरु पादुका उत्सवामध्ये समर्थ रामदास स्वामींच्या देखील पादुका दर्शनासाठी ठेवण्यात आल्या. या पादुका महाबळेश्वरच्या मठातील आहेत. रामदास स्वामींच्या मूळ पादुका या आहेत. या पादुकांचं महत्त्व समर्थ भक्त Mohanbuva Ramdasi यांनी सांगितलं. समर्थ भक्त Mohanbuva Ramdasi यांच्यासोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी गिरीश निकम यांनी.
राज्याच्या कानाकोपऱ्यातून नागरिक इथे येत आहेत. इथं आल्यानंतर तुम्हाला कशी अनुभूती झाली आणि एकूण हा माहोल कसा होता?
मला तर असं वाटतं की या सगळ्या अठरा संतांच्या ज्या पादुका आहेत इथे आल्यानंतर एक अशी स्पंदनं जाणवली. म्हणजे समर्थ रामदास स्वामींनी आपल्या दासबोधामध्ये फार सुंदर उल्लेख केलेला आहे की अशा मूळ पादुका जिथे असतात, जिथे असा दर्शन सोहळा असतो, तिथे भक्तांना काय अनुभूती यावी. तर समर्थ असं म्हणाले होते की कंप रोमांच स्फुराणे, प्रेमाश्रू सहित गाणे, देवद्वारी लोटांगणे या नाव सत्वगुण. तो इतक्या सगळ्या भाविकांचा हा अंतकरणातला सत्वगुण या पादुकांच्या सगळ्या दर्शन सोहळ्याच्या माध्यमातून इथे संपन्न झालेला आहे. ज्या मूळ पादुका असतात त्या पादुका आणि समाधी याचं असं वर्णन केलेलं आहे की जे संत आणि सत्पुरुष हे फक्त देहरूपानं गेलेले असतात, ते त्यांच्या चिदात्मशक्ती जी असते, आत्मशक्ती जी असते, ती आत्मशक्ती त्यांनी पादुकामध्ये त्यांनी तिथे ठेवलेली असते. आणि पादुका आणि समाधी या त्यांच्या निर्गुण रूपामध्ये प्रत्यक्ष तेच संत असतात. तसे समर्थ या पादुकांच्यामध्ये ते आहेत. समर्थ असं म्हणाले होते की बाबा मी देह सोडून जात असलो तरीसुद्धा दासबोध आणि आत्माराम हे माझं स्वरूप आहे. आणि हे सांगत असताना समर्थांनी या पादुकांच्या रूपानंही मी आपल्यामध्ये आहे असं सांगितलं होतं. अशा प्रकारचा हा पादुकांचा सोहळा इथे सुंदर रीतीने संपन्न केले गेलेला आहे.
धन्यवाद. आणि मला म्हणून तर इथं आल्यानंतर आध्यात्मिक ऊर्जेची स्पंदनं सगळ्या नागरिकांना जाणवतात. तुम्ही साम टीव्हीशी संवाद साधलात त्याबद्दल धन्यवाद.